नमस्ते मित्रांनो, कुण्या राजाची तू ग राणी या मालिकेच्या होणाऱ्या रविवारच्या महा एपिसोडच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की इकडे मृण्मयी आवरत असते आणि आवरत असताना ती तिच्या भांगेमध्ये कुंकू लावण्यासाठी कुंकुवाचा करंडा घेते. कुंकू लावत असताना अचानक तिच्या हातून कुंकुवाचा करंडा खाली पडतो आणि करंडा खाली पडल्यामुळे करंड्यामधील सगळं कुंकू खाली पडतो आणि कुंकू खाली पडलेलं बघून मृण्मयीला फारच टेन्शन येतं आणि ती म्हणते, कुंकू खाली पडणे हा म्हणजे खूप मोठा अपशकुन आहे. माझा कबीर कुठल्या धोक्यात तर नसेल ना, त्याच्या जीवावर कुठलं संकट तर आलं नसेल ना, अशा विचारानं ती फारच वेडी होते आणि तिला फारच मोठं टेन्शन येतं. तर इकडे गावातील गुंड कबीर आणि गुंजावर जीवघेणा हल्ला करत असतात. काही गुंड कबीरच्या मागं लागलेले असतात आणि त्याच्यावर एकसारखा हल्ला ते करत असतात. त्यांच्यापासून वाचण्यासाठी कबीर पळत असतो. कबीर आणि गुंजा तिथे असणाऱ्या ड्रममध्ये लपून बसतात, परंतु गुंड एकसारखा हल्ला करत असतात. त्यातीलच एक गुंड बंदूकसुद्धा चालवतो. बंदुकीची गोळी ड्रमला लागून बाजूला जाते. कबीर एका ड्रममधून बाहेर येतो, तो गुंजासुद्धा एका ड्रममधून बाहेर येते आणि गुंजा गोळीच्या बरोबर समोर येऊन उभा राहते. म्हणजेच आता कबीरवर होणारा गोळीचा हल्ला गुंजा स्वतःवर घेणार का आणि कबीरचा जीव वाचवणार का, आणि मृण्मयीसुद्धा आता कबीरच्या विचारानं डोंगरवाडीला येणार का? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि असेच मालिकेच्या पुढील अपडेटसाठी तुम्ही आपल्या रंजक मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.